पुष्पा स्टाईलने मद्याची होणारी तस्करी धुळे एलसीबीने उधळली. दमन येथून धुळे मार्गे गुजरात राज्यात आयशर वाहनातून पुष्पा स्टाईलने जनरेटरच्या रिकाम्या आवरणातून मद्याची होणारी तस्करी धुळे एलसीबीने 17 जानेवारी रोजी दुपारी उधळून लावली. या कारवाईत चालकाला ताब्यात घेत आयशर वाहनासह 16,17,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सुरत बायपासवर खानदेश कॅन्सर सेंटर समोरील महामार्गावर नाकाबंदी करून करण्यात आली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Pankaj Khairmode, Pawan Gawali, Arif Pathan, Shashikant Deore, Mukesh Wagh, police constable Mayur Patil, Sunil Shende, Harshal Chaudhari यांच्या पथकाने केले आहे.
दिनांक 17 जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण 4,17,000चा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण 4,17,000 व आयशर वाहन असे 16,17,000चा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू आहे.